Hello everyone, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन शेअर करणार आहे. तर ही जी काही डिझाईन आहे त्याची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्सही सांगणार आहे, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ट्रेंडिंग ब्लाऊजची डिझाईन सहजच बनवता येईल. आणि याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरीसुद्धा तुम्हाला अशी डिझाईन व्हिडिओ बघून बनवणं खूपच सोपं जाईल. ठीक आहे, चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून ही डिझाईन बघून तुम्हाला तुमच्या ब्लाऊजला आणि साडीला खूपच सुंदर असा लुक येईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की मी हा जो काही बॅक नेक आहे ब्लाऊजचा तर तो कटिंग करून घेतलेला आहे. त्याचबरोबर जो काही काठ आहे तो सुद्धा सेपरेट केलेला आहे. तर यावर आपण खूप सुंदर असं काठाची डिझाईन बनवणार आहोत आणि तीसुद्धा अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजे तुम्हाला ते सहज जमेल असं मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी काही डिझाईन आहे ना, तर त्यामुळे आपल्या साडीला, आपल्या ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येणार आहे. तर चला मग आता डिझाईन बनवण्याच्या आधी सगळ्यात आधी मी तुम्हाला या बॅकनेकचं मेजरमेंट काय आहे ते सांगते, जेणेकरून तुम्हाला तुमच्या मापानुसार कसं गळ्याची कटिंग करायची हे लक्षात येईल. तर हे बघा, हा जो काही ब्लाऊज आहे तर त्याची जी काही उंची आहे त्यामध्ये आपल्याला 1 इंच एक्स्ट्राचं मार्जिन घ्यायचं असतं. तर ह्या ब्लाऊजची उंची आहे 12, 1 इंच मार्जिन, तर टोटल आपण 13 इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथून बघा आपण शोल्डर टाकलेला आहे 5.5 आणि गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंचाची. त्यानंतर इथून खाली आपण टाकलेला आहे मुंडा 5.5चा आणि हे बघा इथून टाकलेला आहे छातीची घडी. तर इथे छाती आहे 8 चौक 32 आणि 1.5 इंच मार्जिन. तर असं टोटल 9.5ला मार्किंग करून हा बॅकनेक कटिंग करून घेतलेला आहे. तर बघा काठसुद्धा सेपरेट कटिंग करून घेतलेला आहे, ब्लाऊज पीस आणि अस्तर हे सगळं. तर सगळ्यात आधी आता गळ्याची मार्किंग आपण हा जो काही अस्तरचा बॅकनेक आहे त्यावर करून घेणार आहोत. तर बघा इथून टाकायचा आहे गळा, तर तुमचा जो काही गळा असेल त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचं आहे. तर बघा इथे मी टोटल 9.5ला मार्किंग करून घेतलेली आहे. त्यानंतर इथून टाकायचं आहे 2.5 इंचाची गळा रुंदी आणि सगळ्यात आधी आपल्याला बघा हा बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे, कुठलाही गळा असो बेसिक स्टेप आहे. त्यानंतर बघा इथून आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर साधारणतः मी इथे मार्किंग केली तर ती अंदाजे 2.5 इंच असेल, बघा चेक केलं 2.5 आहे. ठीक आहे, तर बघा आणि इथून आता आपल्याला या पद्धतीचा आकार द्यायचा आहे, पण त्याचा आकार देताना हे दोन्ही मॅच होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे बघा मी थोडंसं अर्धा इंच खाली मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे, कारण की शेप पण महत्त्वाचा आहे आणि आपला काट कसा आणि किती बसतोय ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता नीट लक्ष द्या की कशा पद्धतीने आपल्याला हे कटिंग करायचं आहे, जेणेकरून याचा बेसिक आकार कसा आहे आणि याला काट लावून त्याचा शेप कसा द्यायचा ते लक्षात येईल. तर बघा इथून आपण सरळ ह्या पद्धतीने एक्झॅक्टली पंचकोनी टाईप कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा आता ब्लाऊजचा बॅकनेक सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर त्यावर अस्तरचा कटिंग केलेला बॅकनेक ठेवायचा आहे आणि आपण इथे पिना लावून घेऊयात, जेणेकरून आपल्याला हा बॅकनेक शिवणं खूप सोपं जाईल, कुठे गोळा वगैरे होणार नाही आणि कमी जास्त सुद्धा होणार नाही. बघा आता सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडला साधारणतः 1.25 इंचाचं मार्जिन ठेवून टीप मारून घ्यायची आहे. तर इथे टीप मारताना काळजी घ्यायची, कुठेही काहीही गोळा होणार नाही. जर तुम्हाला हा आकार डायरेक्ट जमत नसेल तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपर लावून हा पंचकोनी गळ्याचा आकार करू शकतात. पण पंचकोनी गळ्याचा आकार बिना कॅनव्हासचा सुद्धा आपण करू शकतो, त्यामुळे मी इथे काही कॅनव्हास यूज केलेला नाही आहे. त्यानंतर बघा खालच्या साईडला लगेचच अर्धा इंचाचं मार्जिन ठेवून आपण टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर बघा खालचं जे काही एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करायचं. त्याचबरोबर गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तो सुद्धा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या गळ्याला आता आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून हा बॅकनेक सरळ केल्यानंतर हा जो काही आकार आहे तो पण व्यवस्थित येईल आणि याचा जो काही शेप आहे तो सुद्धा नीट यावा यासाठी. ठीक आहे, तर बघा ह्या पद्धतीने हा बॅकनेक आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित बघा प्रेस करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा आकार चेंज होणार नाही. आणि गळ्याच्या साईडला आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, त्याचबरोबर याचा आकारसुद्धा चेंज होणार नाही गळ्याचा. हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की टीप कशी मारली तुम्ही आतल्या साईडने, त्याचबरोबर गळा कसा कटिंग केला, ह्या सगळ्यांसोबत तुम्ही दाबटीप कशी देता ते सुद्धा इम्पॉर्टंट आहे. दाबटीप व्यवस्थित नाही आली तर गळ्याचा आकार बिघडण्याचे चान्सेस असतात. तर बघा आता त्यानंतर लगेचच कमरेच्या साईडला सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि तिथे सुद्धा सेम तसंच अस्तरचा कपडा दिसणार नाही याची काळजी घेतच दाबटीप द्यायची, जेणेकरून फिनिशिंग छान येते. तर बघा आता गळ्याच्या आणि कमरेच्या साईडला दाबटीप देऊन झालेली आहे, एकदम परफेक्ट आलेली आहे फिनिशिंगसुद्धा, कुठेही काहीही गोळासुद्धा झालेला नाही आहे. त्यानंतर बघा ह्या पद्धतीने अस्तर आणि ब्लाऊजचा बॅकनेक आपल्याला आहे तसा कडेकडेने जॉईन करून घ्यायचा आहे आणि ते जोडताना एकसारखं पकडायचं, म्हणजे मुंड्याचा वगैरे आकार चेंज होणार नाही. ठीक आहे, तर बघा आता हे जॉईन झाल्यानंतर कडेकडेने जे काही एक्स्ट्राचं आहे तर ते आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की अस्तर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा हा एक्स्ट्रा असतो का, कारण की ते आपल्याला शिवताना कमी जास्त व्हायला नको, म्हणूनच आपल्याला गळा झाल्यानंतर हे आहे तसं जॉईन करून एक्स्ट्राचं कटिंग करायचं असतं. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर मी इथून 1.25 इंचाला मार्किंग केली, 1.25 म्हणजे 1 आणि 2 लाईन आणि ह्या पद्धतीचा आकार दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता हा जो काही काट आहे त्यावर पण आपल्याला हा आकार काढून घ्यायचा आहे.
तर बघा या पद्धतीने मी ते फोल्ड करते आणि कुठपर्यंत येते ते बघते. ते दोरे व्यवस्थित कट करून तो काठ सरळ करून घेतला, या पद्धतीने फोल्ड केलेला आहे बघा. आणि एवढा काठ तरी आपल्याला एका साईडला लागणार आहे हे बघा. या पद्धतीची ती मार्किंग मी बरोबर पुन्हा त्यावर करून घेतली. आता काय करायचं आहे बघा, हा व्यवस्थित शेप याच्यावर ड्रॉ करून घेतला काठावर. तर इथे तुम्ही कॅनव्हास पेपर लावून हा पॅच करू शकतात, पण काही गरज नाही, मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर बघा तो काठ डबल फोल्ड केला जेणेकरून दोन्ही साईडला आपल्याला लावण्यासाठी हे सोबतच तयार होईल हे बघा. आणि बरोबर जिथे मार्किंग होतं तिथे कट करून घेतलेला आहे. ठीक आहे. तर बघा आता हा जो काही एक पार्ट आहे तर तो इकडच्या साईडला आपण लावून घेऊयात. तर सगळ्यात आधी बघा गळ्याच्या इकडच्या साईडला कडेकडेने व्यवस्थित एक सरळ टीप मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथून पुन्हा बघा इकडे जसा आता काठाचा आपण कट केलेला आकार आहे ना, बरोबर आपल्याला त्यावरच टीप मारायची आहे, एकदम कडेकडेने, लक्षात राहू द्या. ठीक आहे. त्यानंतर बघा हे एक्स्ट्राचं कट करून व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आता सेम ह्याच पद्धतीने इकडच्या साईडचं सुद्धा आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा ते व्यवस्थित ठेवायचं आहे. तर तुमच्या इथे लक्षात येईल की बघा पॅच वगैरे न बनवताच आपण छान असा हा काठाला आकार सुद्धा दिलेला आहे आणि लावू सुद्धा शकतो जे, आणि काही अवघड पण नाही, कुठे काही गोळा सुद्धा होत नाहीये. आणि बघा सेम त्याच पद्धतीने वरच्या साईडला सुद्धा आपण टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे. तर बघा हे दोन्ही साईडचं आता आपलं व्यवस्थित लावून झालेलं आहे, आकार सुद्धा ठीक आलेला आहे. त्यानंतर आता हा जो काही मधला पार्ट आपल्याला छोटासा पॅच तयार करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला इथे कॅनव्हास पेपर लागणार आहे. तर बघा मी व्यवस्थित थोडासा कॅनव्हास पेपर घेतला, डबल फोल्ड केला आणि जेवढं राहिलं आहे ना बघा बरोबर तेवढं मॅच केलं, कारण की आपल्याला तेवढ्याच आकाराचा बरोबर पॅच हवा आहे, कमी पण नको आणि जास्त पण नको. आणि इथून बघा एकला मार्किंग करून बॉक्स काढला आणि ह्या पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे बघा. ठीक आहे. आणि तीच मार्किंग इकडच्या साईडला सुद्धा फेंट दिसते तर ती डार्क केली, जेणेकरून त्याचा आकार व्यवस्थित यावा, कमी जास्त होईला नको त्यासाठी. तर बघा तो कॅनव्हासचा पॅच आपण कट करून घेतलेला आहे. तर हा जो काही पॅच आहे तर तो बघा आपल्याला काठाचाच तयार करायचा आहे. हे बघा जेवढा काठ आहे ना तेवढंच. तर थोडंसं खालचं येलो कलरचं पण घेऊयात, म्हणजे छान असं मॅच होईल, कारण की कडेच्या पॅचला पण ते आहे. तर एक्झॅक्टली जी काही मार्किंग आहे ना बघा त्यावरच आपल्याला टीप मारायची आहे. काहीही मार्जिन पकडायचं नाही, कुठेही कमी जास्त काहीही करायचं नाही. जसा आकार दिलेला आहे बरोबर त्यावरच टीप मारायची. आणि त्यानंतर बघा व्यवस्थित कडेकडेने एक्स्ट्राचं कट करायचं आहे. पुन्हा सांगते, जी मार्किंग आहे तेवढाच पॅच ठेवायचा आहे, त्यामुळे कटिंगसुद्धा प्रॉपर काटोकाट करायचं. त्यानंतर बघा तो पॅच आपल्याला अशा पद्धतीने इथे सेंटरला लावून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित थोडं थोडं पकडून इथे टीप मारत मारत हा पॅच आपल्याला जोडून घ्यायचा आहे. हे बघा, ठीक आहे, बघू शकता कुठेही काही गोळा झालेला नाही, एकदम परफेक्ट प्रॉपर लागला गेलेला आहे. त्यानंतर आता इथे बॅक साईडला टक्स टाकायचे, सेंटरपासून 4 आणि उभा 4 अशी मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्या 4च्या साईडला अर्धा अर्धा इंच कडेला, ठीक आहे. आणि ह्या पद्धतीने ते व्यवस्थित बघा फोल्ड करायचं आहे आणि इथे आपल्याला बॅक साईडचा टक्स टाकून घ्यायचा आहे.
तर हा जो काही टक्स आहे त्याला डबल टिप द्यायची, खाली व्यवस्थित लॉक करायचं जेणेकरून तो पॅक होतो आणि लवकर ओपन होण्याचे सुद्धा चान्सेस राहत नाही. हे बघा, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा टक्ससुद्धा आपण टाकून घेतलेला आहे. ठीक आहे, हे बघा. त्यानंतर आता इथे आपल्याला एक लेस लावायची आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस घेऊ शकतात. तर मी इथे गोल्डन घेतलेली आहे, गोल्डन कशावर पण मॅच होते त्यामुळे. तर बघा मग ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने आपल्याला ती लेस लावून घ्यायची आहे. बघा इथे व्यवस्थित फोल्ड पण करायची आहे आणि इथून बरोबर परत खाली आणायची आहे. बघा, तर हा जो काही शेप मी देते म्हणजे ज्या शेपने लेस लावती तर ते व्यवस्थित लक्षात राहू द्या. इथून बघा परत सेंटरच्या पॅचपर्यंत आल्यानंतर तर कंटिन्यू त्या पॅचला लावून घ्यायची आहे. हे बघा ह्या पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने थोडं थोडं पकडून पॅचचा आकारसुद्धा चेंज होणार नाही लेस लावताना, याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे. नाहीतर बऱ्याचदा लेस लावताना आकार चेंज होतो, मग काही उपयोग नाही व्यवस्थित कॅनव्हासवर ड्रॉ करून सुद्धा. त्यामुळे थोडं काळजीपूर्वक लेस लावायची. आणि बघा ती पुन्हा आपण इकडच्या साईडला आणलेली आहे वरती, इथे कोपऱ्यावर बरोबर ती फोल्ड करायची जेणेकरून आकार चेंज होणार नाही. आणि बघा ह्या पद्धतीने इथे आता आपण लेस लावून घेतलेली आहे. तर ह्या लेसला डबल टिपसुद्धा द्यायची आहे. तर बघा व्यवस्थित कडेकडेने ह्या पद्धतीने थोडं थोडं पकडून आपल्याला इथे अजून एक टिप मारायची आहे जेणेकरून ती लेस ओपन होणार नाही, वरती तरंगणार सुद्धा नाही आणि पॅक लागली जाईल आणि फिनिशिंग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छान दिसेल. हे बघा, ठीक आहे. तर बरोबर ह्या पद्धतीने आता लेस लावून घेतलेली आहे. छान असं लुकसुद्धा आलेलं आहे. बघा बघितल्या बघितल्या लक्षात येतंय. तर यानंतर आता काय करूयात, इथे आपण नॉट लावून घेऊयात. तर कंपल्शन नाही आहे, तुम्हाला लावायचं नसेल तरीसुद्धा चालेल आणि लावायचं असेल तरीसुद्धा तुम्ही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा 1 मीटर मी रेडीमेड गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे. त्यानंतर बघा सिंपल असे त्रिकोणी लटकन इथे तयार करून घेणार आहेत. ॲक्च्युली आपल्या चॅनलवर मी 10 प्रकारचे वेगवेगळे लटकनचा एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर त्यामध्ये मी कपड्यापासून आपण 10 वेगवेगळ्या प्रकारचे लटकन कसे तयार करू शकतात ते सांगितलेलं आहे. तर त्यापैकी तुम्हाला जर आवडेल ते लटकन तुम्ही बनवू शकतात. इथे मी सिंपलच बनवलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेगवेगळे बनवू शकतात. आणि ते सगळे लटकन मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेले आहे जेणेकरून ते व्हिडिओ बघून तसे तुम्हाला बनवता येईल. तर तुम्ही नक्की तसे ट्राय करून बघा. तर बघा सिंपल असे त्रिकोणी दोन्ही साईडचे लटकन आपण इथे तयार करून घेतलेले आहेत. तर बघा मग आता बॅक नेकला लावायचं आहे तिथे, तर साधारणतः 2.5 ते 3 इंच खाली आपल्याला हे नॉट लावून घ्यायचे असतात. हे बघा आता सेम तीच मार्किंग दुसऱ्या साईडला करायची जेणेकरून ते व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागले जातात, कमी जास्तसुद्धा होत नाही. हे बघा या पद्धतीने, ठीक आहे. आणि व्यवस्थित डबल टिप मारून लॉक करून घ्यायचे आहेत. तर बघा हे नॉट आता लावून झालेलं आहे. मी तुम्हाला बांधून दाखवते कसं लूक येतंय ते.
हे बघा, तर फायनली आपला हा बॅकनेक पूर्ण स्टिच करून झालेला आहे. तो खूप सुंदर असं आपण एकदम कमी काठापासून ही डिझाईन तयार करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, दिसायला ही पॅचवर्क डिझाईन दिसते, पण इथे आपण पॅच न बनवताच पॅचवर्कसारखं लुक येणारी डिझाईन तयार करून घेतलेली आहे, तेही अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजेच जर तुम्ही नवीन शिकत असाल तर ही डिझाईन तुम्हाला सहज बनवता येईल, लुक छान येईल, फिनिशिंगसुद्धा छान येईल आणि तुम्हालासुद्धा सॅटिस्फाय होईल की तुम्हाला छान अशी डिझाईन बनवता येते. तर नवीन शिकत असाल तरीसुद्धा ही डिझाईन तुम्ही बनवू शकतात किंवा तुमच्याकडे टाईम कमी असेल तरीसुद्धा तुम्ही ही डिझाईन बनवू शकता. तर ही डिझाईन नक्की बनवून बघा. या डिझाईनमुळे खूप सुंदर असं लुक येईल आपल्या ब्लाऊजला आणि साडीला. आणि इथे तुम्हाला बघितल्यावर सुद्धा लक्षात येते की खूप छान अशी ही डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की तयार करून बघा आणि जर का ती डिझाईन बनवताना काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल किंवा आपली डिझाईन आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.